अंधत्वाचं सर्टिफिकेट देऊन पास होणं किंवा आरक्षित जागा घेणं हे खरंच इतकं सोपं आहे का?
केलं पाहिजे. पूर्वी असं होत होतं. मी सुद्धा जिल्हाधिकारी म्हणून सिलेक्शन कमिटीचा चेअरमन असायचो आणि तिथे आम्ही क्लास थ्री आणि क्लास फोरचे सिलेक्शन करायचो.
ओबीसी मधनं नॉन क्रिमिनल लेअर कॅटेगरी मधनं त्यांनी ही रिझर्वेशन आणि ही पोस्ट जी आहे ती घेतली असं सांगितलं जात आहे. आता याच्यातले आपण बघतोय की आरक्षणाचा मुद्दा हा खरं तर खूप तापलेला असताना अशा वेळेला अशा काही घटना समोर येणं आणि अंधत्वाचं सर्टिफिकेट देऊन पास होणं किंवा आरक्षित जागा घेणं हे खरंच इतकं सोपं आहे का?
मी खरं म्हणजे की या उमेदवारांना अजिबात दोष देणार नाही या सगळ्या गोष्टींमध्ये, की कोणी जर असं काही करत असेल तर, आणि ते करणारच. जिथं तुम्हाला हा मनुष्य स्वभाव आहे आणि आपण गेले चार पाच हजार वर्ष जर बघितला की ज्याला ज्याला संधी मिळाली त्या त्यावेळेस त्यांनी संपूर्ण समाजाचं वाटोळ करण्या केलेलं आहे जिथे संधी मिळते तिथे. त्यामुळे अशी संधी मिळणार नाही ही बघण्याची जबाबदारी ही यंत्रणेची असते, ही शासनाची असते. आता उदाहरणार्थ समजा जर अंधत्वाचं सर्टिफिकेट घेऊन जर होणार असेल आणि आता वर्तमानपत्रात आणि काही प्रसारमाध्यमात आले की अजून मेडिकल टेस्टच पाच सहा वेळेस सांगून सुद्धा एम्समध्ये ते झालेली नाही. मला असं वाटतं की फार सिंपल आहे की तुम्ही कसं आहे की देश चालवण्यासाठी सहा हजार सातशे पैकी एक असणार आहात आणि अशा वेळेस तुम्हाला मग या देशामध्ये तुम्ही अंध आहेत किंवा नाहीत हे तपासण्याची तुमच्याकडे यंत्रणाच नाही का? बरं, समजा यंत्रणा असेल तर मग नियुक्ती देण्यापूर्वी हे सगळं बघूनच मग नियुक्ती दिली पाहिजे का अगोदर नियुक्ती द्यायची आणि नंतर मग हे तपास करत बसायचं? मला वाटतं की कुठेतरी घोडं पेंड खात आहे. दुसरं असं आहे की आता ओबीसीच्या सर्टिफिकेट बाबत नॉन क्रिमिलेअर म्हणजे आठ लाखा वर्षापेक्षा कमी ज्याचं जास्त उत्पन्न असेल त्यालाच नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळतं.
आणि दुसरीकडे त्यांच्या वडिलांचं जे election चं ॲफिडेव्हिट सर्टिफिकेट आहे त्याच्या याच्यावर त्यांची चाळीस करोडची प्रॉपर्टीचं डिक्लरेशन जे आहे ते त्यांनी केलेलं आहे. मग अशा वेळेला म्हणजे जी डिक्लेअर केलेली प्रॉपर्टी आहे.
त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतं की यामध्ये जे नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट ते तर प्रयत्न करणारच, पण ज्या अधिकाऱ्याने दिलेलं आहे त्या अधिकाऱ्यांना खरं तर अगोदर सस्पेंड करून त्याची चौकशी केली पाहिजे, त्याच्यावरती क्रिमिनल केस केली पाहिजे की कारण तुम्ही देश तुम्ही नुसतंच ते चुकीचं सर्टिफिकेट देत नाही आहात, तुम्ही देशाच्या मध्ये अशी कीड उत्पन्न करण्यासाठीचे ते फॅसिलिटेट करतात आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण मला असं वाटतं की याच्यामध्ये सुद्धा थोडंसं केंद्र शासनाने याच्यामध्ये विचार केला पाहिजे आणि राज्य शासनाने विचार केला पाहिजे की क्रिमी लेअर, आता एखाद्याची प्रॉपर्टी समजा शंभर कोटी आहे आणि त्यांचं उत्पन्नच काहीच नाही, असं असं शक्य होईल का? जरी बँकेचं जरी असेल तरी बँकेमध्ये तुम्हाला व्याज मिळणारच आहे, पण याच्यामध्ये कुठेतरी असे फिल्टर्स त्यांनी लावले पाहिजेत आणि हे फिल्टर्स लावून झाल्यानंतर आणि सगळे तावून सुलाखून त्याची खात्री पटल्यानंतरच मग त्याच्यामध्ये नियुक्तीपत्र दिलं पाहिजे. हे मला वाटतं की या उदाहरणाच्या माध्यमातून केलं पाहिजे. पूर्वी असं होत होतं. मी सुद्धा जिल्हाधिकारी म्हणून सिलेक्शन कमिटीचा चेअरमन असायचो आणि तिथे आम्ही क्लास थ्री आणि क्लास फोरचे सिलेक्शन करायचो. त्यावेळेस आम्ही ते सगळं बघितल्यानंतरच मग त्यांना नियुक्ती देण्याचं सगळं करायचं. असं अगोदर असं कधी होत नव्हतं.